स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं रंजना किचन्समध्ये. पहा, आज मी एक शेवग्याच्या शेंगापासून एक रेसिपी आणलेली आहे. खूप सुंदर होते ती, तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकणारी अशी रेसिपी आहे आपल्याला करायची. पहा आता मी कशी करते ती शेवग्याच्या शेंगा. आपण शेवग्याच्या शेंगा कापून घेऊ, त्याची साल काढून घ्यायची. हे शेवग्याच्या शेंगा अशी धरायची आणि थोडंसं असं ठेवायचं, म्हणजे याची साल आपोआप निघते. पहा, जास्त काही वेळ लागत नाही साल काढायला. तुम्ही पाहू शकता किती सहजरित्या याची साल निघते अशी. आणि असे आपण सगळ्या कापून घेऊ आणि नंतर आपण एक रेसिपी बनवू त्याच्यापासून. पहा, मस्त होणारी आहे. घेतलेली आहे मुगाची डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे, मसुराची डाळ अर्धी वाटी घेतलेली आणि ह्या शेंगा कापून घेतलेल्या आहे पहा अशा रीतीने. आणि आपण कुकर घ्यायचा आहे छोटा, मी एक कुकर घेते, त्याच्यामध्ये पहा मी डाळ टाकून घेते. ही शिजवून घ्यायची आहे आपल्याला डाळ, स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि शेंगासुद्धा त्याच्यात टाकून घेते आणि एक शिट्टी घेते. जास्त शिट्टे घ्यायच्या नाही, कारण आपल्या शेंगा जास्त उकडल्यानंतर फुटतात अशा आणि मग ते व्यवस्थित खाता येत नाही, तुकडे तुकडे होऊन जाते. आणि मग एकच शिट्टी घ्यायची आणि कुकर थोडा थंड झाला का लगेच पाण्याखाली धरून तो खोलायचा आहे आणि उघडा ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या शेंगा जास्त नरम पडणार नाही किंवा त्याचे तुकडे होणार नाही. हा डाळी मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे कुकरमध्ये, शेंगाही स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. हे असं घालून घेते. पाणी जास्त ठेवायचं नाही आपल्याला, थोडंच पाणी ठेवायचं आहे आणि एक शिट्टी काढून घ्यायची, जास्त काढायची नाही आहे. पहा मी आता कुकर लावून घेते आणि शिजवून घेते. हे सगळं शिजवायसाठी टाकायचं आहे, त्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायचं आहे थोडी, त्याच्यामुळे छान चव येते त्याला शिजल्यानंतर. आणि थोडं आपल्याला मीठही टाकून घ्यायचं आहे, मिठाने पण त्याला छान चव येते, कारण ते व्यवस्थित त्याच्यात मुरलं जातं मीठ. आणि हे असं सगळं मिक्स करून मी लावून घेते कुकर. मैत्रिणींनो, गॅसवरती मी एक जाळी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी असा कांदा भाजत ठेवलेला आहे. कांदा असा भाजला का आपल्याला तेलही कमी जातं आपल्या पोटामध्ये, आणि कांदा भाजण्याला आपण तेल टाकतो, त्याच्यापेक्षा तुम्ही असा गॅसवर कांदा भाजला का आपल्या पोटामध्ये तेल पण कमी जाईल आणि तेलाचा वापर आपला कमी होईल. पहा, फक्त आमटी घालण्यापुरता आपला तेलाचा वापर होईल, म्हणून मी असा हा कांदा भाजून घेत असते गॅसवरती, कारण जेवढं होईल तेवढं आपण तेलाचं प्रमाण कमी केलं तर आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतं, म्हणून मी असा हा कांदा भाजून घेते. पहा मैत्रिणींनो, कांदा भाजून घेतलेला आहे गॅसवरती खरपूस, तसंच खोबरंही गॅसवरती भाजून घेतलेलं आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहे. थोडंच घ्यायचं आहे आपल्याला खोबरं, जास्त घ्यायचं नाही, नाहीतर मग ते खोबऱ्यामुळे असं गुळमट गुळमट लागते आमटी आपली, म्हणून आपल्याला थोडंच खोबरं घ्यायचं आहे. लसूण घेतलेला आहे आणि अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, कढीपत्ताही घेतलेला आहे, वाटायलाही घेणार आहे आणि फोडणीलाही टाकणार आहे. अशी आपली खमंग आमटी आपल्याला करायची आहे शेवग्याच्या शेंगापासून. खूप पौष्टिक पण आहे आणि शेवग्याच्या शेंगा तर तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यापासून आपल्याला काय व्यवस्थित सगळं विटामिन ई, सी असं सगळं मिळत असतं. म्हणून मला ही आमटी तुम्हाला दाखवायची आहे अशा प्रकारे. तेल मी तापत ठेवलेलं आहे आणि आपल्याला फोडणी द्यायची आहे छान खमंग अशी. त्याच्यामध्ये मी घातले तेल 2 चमचे, जास्त घातलेले नाही, छोटे 2 चमचे आहे. तेलाचा वापर खूपच कमी करायचा आहे आपल्याला. आता जिरी आणि मोहरी घातलेली आहे, मस्त तडतडलेली आहे. आणि तडतडल्यानंतर आपल्याला घालायचं आहे कढीपत्ताही घालून घ्यायचा आहे. पहा, परतही कढीपत्ता घालायचा आहे, वाटणामध्ये पण घातलेला आहे. कढीपत्ता आपल्या केसांसाठी खूप चांगला असतो. हिंग घालून घ्यायचा आहे थोडासा आपल्याला. पहा, असं सगळी आमटी आपली छान होणार आहे. आता फोडणीला हे सगळं तडतडलं, ही तडतडायला लागलेली आहे चांगली. आता आपण घालून घेऊया वाटण. पहा, मी वाटण घालून घेते त्याच्यामध्ये. छान वाटण असं आता परतून घ्यायचंय आपल्याला, थोडंसं तेल सुटस तोपर्यंत परतून घेते मी. छान उकळी आलेली आहे पहा वाटणाला मस्त. आणि आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊ. पहा, हळद आपण पहिली टाकलेली आहे म्हणून थोडीशी टाकायची आहे आणि गरम मसालाही टाकून घेते थोडा. आणि हे काश्मीरी लाल तिखट आहे, थोडासा आपला आमटीला कलर छान येईल. आणि हा घरगुती मसाला आहे. पहा, असं सगळं टाकून घ्यायचं आहे आपले, घालून छानपैकी हलवून घ्यायचं आहे. मीठसुद्धा त्याच्यात आपण घालून घेऊ, म्हणजे मीठसुद्धा शिजतं हे मसाल्यामध्ये, त्याच्यामुळे त्याला चांगली चव येते मिठामुळे. मसाल्यामध्ये चांगले घोळून घेतलं का. पहा, आपलं मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण घालून घेऊ त्याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा आणि डाळ छान शिजलेली आहे. पहा, शेंगा पण मस्त अशा अख्ख्याच्या अख्ख्या राहिलेल्या आहे, जास्त शिट्टी झालेली नाहीये. डाळही आपली शिजलेली आहे मसूर आणि मुगाची. आता आपण वाटणामध्ये ते घालून घेऊ छान असं. पहा, असं घोळून घेऊ छान आणि आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी घालू शकतो. पहा, मी आता पाणी थोडं ओतून घेते त्याच्यामध्ये.
जसं तुम्हाला पातळ हवे आमटी तसं ओतून घ्या. मी एवढं ओतलेलं आहे एक ग्लासभर. आणि छानपैकी उकळी आली का आपली ही आमटी रेडी होणार आहे. मग आपण वाढून घेऊ खाण्यासाठी. तुम्ही चपातीसोबत खा किंवा भाकरीसोबत खा, भातासोबत खा, खूप छान लागणारी आमटी आहे. पहा, तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. छान होणारी आहे आपली आमटी, मस्त पौष्टिक आणि खूप साऱ्या खूप साऱ्या प्रोटीननी भरलेली आपली ही आमटी तयार झालेली आहे. पहा, आता आपण वाढून घेऊ. छानपैकी उकळी आलेली आहे, तेल पण सुटलेलं आहे साईडला. आणि ही आमटी तुम्ही मस्त एन्जॉय कराय, भाजीची सुद्धा तुम्हाला गरज लागणार नाही अशी ही आमटी झालेली आहे. हा मैत्रीण, मस्त आमटी तयार झालेली आहे. शेवग्याच्या शेंगा पण तशाच्या तशाच छान अख्ख्याच्या अख्ख्या राहिलेल्या, विरघळलेला अजिबात नाही. पहा, तुम्हाला आमटी अशी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईबही करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.